सराफा दुकानावर दिवसा सशस्त्र दरोडा घालणारी टोळी पोलिसांकडून जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखा, हवेली वेल्हे पुणे ग्रामीणची कामगिरी. सत्तर लाख बत्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. सदरची घटना सव्वीस डिसेंबर रोजी दुपारी घडली होती. खानापूर गावातील वैष्णवी ज्वेलर्स या सराफा दुकानावर दिवसाढवळ्या सशस्त्र दरोडा टाकून मालक कामगारांना हत्याराचा धाक दाखवून चौऱ्याऐंशी तोळे सोनं रोख रकमेसह एक कोटी पाच लाख रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला होता. याबाबत राणी अमोल बाबर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार हवेली पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर एकशे तीस बी एन एस कलम तीनशे दहा दोन आर्म ॲक्ट चार पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सहा तपास पथके तयार करून अठ्ठेचाळीस तासात गुन्हेगारांची टोळी पकडण्यात पोलिसांना यश आले. प्राप्त माहितीनुसार गुन्ह्यातील मुख्य आरोपी अंकुश दगडू कचरे याने त्याच्या साथीदारांसह गुन्हा केल्याचं निष्पन्न झालं. आरोपी अंकुश दगडू कचरे वय वीस वर्ष तसेच गणेश आंबू कचरे वय तेवीस वर्ष यांना सिंगापूर डोंगरातील जंगलातून ताब्यात घेण्यात आले. इतर तीन साथीदार विधी संघर्षित बालके आहेत. आरोपीकडून सत्तर लाख बत्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल्ल, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, सुनीलकुमार पुजारी, राजेंद्र मायने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, वैशाली पाटील, किशोर शेवते, महादेव शेलार, दलाजीराव मोहिते, हनुमंत पासलकर, शीतल ठेंबे, संजय सुचनासे आदींसह पोलीस पथकाने केली आहे. प्रतिनिधीसह Maharashtra Janata News, पुणे.
रोजी दिवसात साडेबारा वाजताच्या सुमारास अ, वैष्णवी ज्वेलर्स खानापूर या ठिकाणी एक दिवसात घरफोडी झाली, डकॉयटी झाली. त्यामध्ये पाच आरोपीने जे ज्वेलरी शॉपमधून आठशे चाळीस ग्राम सोना एफ आय आर प्रमाणे ते चोरून गेले आणि त्याच्यानंतर हवेली पोलीस स्टेशनची टीम, त्याच्याबरोबर एल सी बीची टीम यांना अ, विशेष टीम्स गठीत करून आरोपीचा पाठलाग करण्यासाठी, त्याचा शोध घेण्यासाठी रवाना करण्यात आले होते आणि सतत दोन दिवस त्याचा तपास चालू होता. डॉग स्क्वॅडचा वापर करण्यात आला, सीसीटीव्ही कॅमेरे चेक करण्यात आले, गोपनीय माहिती काढण्यात आली आणि शेवटला ते जे आमचे S D P O Haveli Sunil Pujari साहेब, पोलीस स्टेशनचे महिला पोलीस निरीक्षक मॅडम, त्याच्याबरोबर L C B P I साहेब, ह्या सर्वांनी एकत्र मिळून सापळा रचला, आरोपीचा शोध काढला आणि एक आरोपी निष्पन्न केले. त्यात दोन मेजर आरोपी आहात, अंकुश दगडू कचरे, गणेश बांबू कचरे, त्यांच्याबरोबर तीन विधी संघर्ष बालक आहात आणि एक आरोपीला अटक करण्यात आलेला आहे. त्याच्याकडून सध्यापर्यंत पाचशे साठ ग्राम एवढी सोन्याची रिकव्हरी सुद्धा करण्यात आलेली आहे. त्यावेळी त्यांनी जे काही हत्याराचा दहशत निर्माण करण्यासाठी वापर केला होता, कोयता वगैरे, तलवार वगैरे, ते सुद्धा जप्त करण्यात आलेले आहे. अजून पुढे जे टीम आहे इतर आरोपीवर कारवाई करण्यासाठी फील्डमध्ये सतत कार्यरत आहे. टीमने एक चांगला डिटेक्शन केला आहे, त्यासाठी त्याचा खूप खूप अभिनंदन आहे.